नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. मग मित्रांनो, या एपिसोडमध्ये आपल्याला खूपच जोरदार असा धमाका होणार आहे. म्हणजेच की आता एका रेकॉर्डिंगने फुल धमाका केला आहे आणि ती रेकॉर्डिंग प्रियाला भयंकर भारी पडली आहे. मग आता मित्रांनो, नेमकं होणार काय, तर मग आता हे सगळं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावं लागेल. त्याच्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास मला नक्की कळवा. मित्रांनो, साक्षी आणि दामिनी या दोघी एकमेकींना भेटलेल्या असतात. दामिनीला साक्षीबद्दलचं सर्व सत्य समजलेलंच असतं, कारण साक्षीने सर्व काही दामिनीला सांगितलेलं असतं की हो, विलासचा खून मीच केला. आणि मग 3 वेळा जे साक्षी खोटं बोलली त्याचं काय करायचं असा दामिनी विचार करू लागते. मग असाच विचार करता करता दामिनीच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि नेमकं कसं करायचं, काय करायचं, या साक्षीला कसं या खुनाच्या आरोपातून निर्दोष मुक्त सोडवायचं ही गोष्ट दामिनीच्या लक्षात येते. तर मग मित्रांनो, आता दामिनी साक्षीला सांगते की कोर्टामध्ये फक्त मी जे काही बोलेल ना त्याचं उत्तर द्यायचं आणि मी जे जे काही बोलेल त्याचं खरं खरं उत्तर द्यायचं. साक्षी आता बोलू लागते, तो अर्जुन सुभेदार खूप चालाक वकील आहे, त्याला पहिला प्रश्न हा पडणारच नक्की की खुनाच्या रात्री मी कुठे होते आणि 3 वेळा मी जे काही खोटं बोलले ते नेमकं का खोटं बोलले हे नक्कीच तो सिद्ध करायला लावेल. मग आपण याच्यावरती काय करायचं, तर दामिनी ही शातीर असते आणि लगेच ती साक्षीला सांगते, काय करायचं हे मी तुला सांगते. हे सगळं अर्जुन सुभेदारने विचारण्याच्या आधी मी तुला या गोष्टी विचारेल की तू कोर्टामध्ये 3 वेळा खोटं का बोललीस, तर त्याचं तू हे असं असं उत्तर द्यायचं. म्हणजे दामिनी आता सांगत असते की तू सगळं काही पवार वकिलांवर ढकलवून द्यायचं आणि असं म्हणायचं की पवार वकिलांनी तुला खोटं बोलायला भाग पाडलं, कारण पवार वकिलांना खोटं बोलून निर्दोष सिद्ध करायचं होतं. मग अशाच बऱ्याच काही गोष्टी दामिनी साक्षीला समजावून सांगते. आणि बरं का मित्रांनो, साक्षीसुद्धा शातीर, लगेच ती दामिनीचं ऐकायला तयार होते. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये हिअरिंग असते. मग आता त्याच्यानंतर साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलावलं जातं आणि दामिनी साक्षीला विचारते की तू जे 3 वेळा खोटं बोलली ते तू का खोटं बोललीस आणि कशासाठी बोललीस आणि तुला हे खोटं बोलायला भाग कोणी पाडलं. याच्यावरती साक्षी आता म्हणू लागते की मी जे 3 वेळा खोटं बोलले ते मी आमच्या पवार वकिलांनी सांगितल्यामुळे बोलले. माझ्या वकिलांनी मला असं सांगितलं होतं की तू असं असं बोल, तू खोटं बोल जेणेकरून तू निर्दोष सुटशील. आणि मी सुद्धा पवार वकिलांचं ऐकलं. शेवटी वकील आणि डॉक्टर यांचं ऐकायचं असतं म्हणून मी पवार वकिलांचं ऐकलं. दामिनी त्याच्यानंतर दुसरा प्रश्न विचारते, तुम्ही पवार वकिलांचं ऐकलं पण मात्र तुमच्या मनाला असं जराही वाटलं नाही का आपण खोटं बोलतोय, आपण कोर्टाची फसवणूक करतोय, आपण हे सगळं करायला नाही पाहिजे. साक्षी आता भयंकर नाटकं करत असते आणि त्याच्यानंतर सांगत असते की हो, मला वाटलं ना, मला एका बाजूला वाटत होतं की मी हे सगळं नाही करायचं, खोटं नाही बोलायला पाहिजे, पण मात्र मी तरी काय करणार, मला या सगळ्यातून निर्दोष सुटायचं होतं, कारण अर्जुन सुभेदार यांनी माझ्यावरती हे जे काही आरोप लावलेत ते मला खोटे पाडायचे होते. मला माझं सगळं करिअर उद्ध्वस्त होताना दिसत होतं आणि म्हणूनच मी हे सगळं केलं. मग आता त्याच्यानंतर अर्जुन, सायली सगळेच आश्चर्याने पाहत असतात. सगळ्यांनाच असा प्रश्न पडलेला असतो की ही दामिनी वकील तरी साक्षीकडनं आहे, पण मात्र ही साक्षीच्या विरोधामध्ये का बोलतीये? पण या दामिनी देशमुखने एक एक करत बरोबर सगळा खेळ केलेला असतो. आता अर्जुन मात्र इथे शांत बसणार नाहीये. त्याच्यानंतर अर्जुनला बोलण्याची परमिशन दिली जाते. अर्जुन लगेच साक्षीकडे येतो आणि साक्षीला प्रश्न विचारतो, बरं ठीक आहे, तुम्ही 3 वेळा खोटं बोललात हे आपण सिद्ध केलं, पण तुम्ही खोटं का बोललात हे सुद्धा तुम्ही सिद्ध करून दाखवलं की तुम्हाला तुमच्या वकिलाने म्हणजेच की पवार वकिलांनी खोटं बोलायला भाग पाडलं. पण मात्र एका गोष्टीचं उत्तर द्या, जर तुम्ही 3 वेळा खोटं बोललात तर मग खुनाच्या रात्री म्हणजेच की त्या 2 तासामध्ये तुम्ही नेमकं कुठे होतात? आता साक्षी लगेच डोळे मोठे करत अर्जुनकडे पाहायला लागते. याच्यावरती साक्षीला नेमकं काय उत्तर द्यावं तिला काहीच समजत नसतं. दामिनी इकडे लगेच आता टॉपिक चेंज करते आणि या सगळ्या केसला जरा उच्च पदावरती वेगळ्या ठिकाणी नेऊन ठेवते, म्हणून अर्जुनचा त्या गोष्टीकडचं दुर्लक्ष होतं. आता बरोबर दामिनी वकील आणि साक्षी या दोघीही नंतर प्लॅन करतील आणि जेव्हा पुढची तारीख भेटल्यानंतर त्या सिद्ध करतील की नेमकं त्या दिवशी त्या कुठे होत्या. ही दामिनी देशमुख दिसतीये तेवढी साधी नाहीये, ती तर खूप शातीर आहे आणि बरोबर ती एक एक करत साक्षीला या सगळ्यातून बाहेर काढण्याचा प्रयत्न करतीये. आता दामिनीने साक्षीला बरोबर जेलमधनं सुद्धा बाहेर काढलेलं असतं. दामिनीने असं जज साहेबांना पटवून दिलेलं असतं की माझी अशील खोटं बोलली आहे, पण मात्र त्यांनी हे सगळं मुद्दाम केलेलं नाही आहे, त्यांना खोटं बोलायला भाग पाडलं होतं. या सगळ्यामध्ये पवार वकिलांची चुकी आहे, माझ्या अशिलाची याच्यामध्ये काहीच चुकी नाही आहे, म्हणून माझ्या अशिलांना निर्दोष मुक्त सोडून द्यावं आणि त्यांचा जामीन व्हावा. आता हे सगळं आता कोर्टसुद्धा ऐकतात आणि दामिनी आता बरोबर पटवून देते की साक्षी खोटं बोललेली नाही आहे आणि ती का खोटं बोलली, आणि दामिनीने साक्षीला बरोबर जामिनावरती सोडून घेतलेलं असतं. आता त्याच्यानंतर केससाठी दुसरी डेट मिळालेली असते, पण मात्र आता अर्जुनला नेमकं काय करायचं, त्याच्या हातामध्ये आणखी स्ट्रॉंग पुरावा हवा. या गोष्टीबाबत अर्जुन आणि सायली हे दोघेही विचार करत बसलेले असतात. अर्जुन सायलीला विचारतो की मिसेस सायली, मला अशी गोष्ट सांगा की जी प्रिया करायची, म्हणजे अशी गोष्ट की तुम्ही छोटी असून तुम्ही ती मला सांगितली नाही आहे, पण मात्र तीच गोष्ट या केससाठी आपल्याला खूप मोठा एव्हिडन्स ठरू शकतो. मला सांगा नेमकं ती अशी कुठली गोष्ट आहे, तुम्हाला आठवतंय का? आठवण्याचा प्रयत्न करा. साक्षीसुद्धा तिच्या मेंदूला जरा ताण देते. अर्जुन विचारतो, मला स्टार्टिंगपासनं म्हणजे पहिल्यापासनं काय घडलं ते सर्व आता सांगा. मग आता त्याच्यानंतर सायली सांगू लागते, प्रिया आश्रमातल्या लोकांसाठी काहीच नाही करत, पण मात्र प्रियाने अचानक असं केलं, सगळ्यांसाठी सिनेमाची तिकीटं बुक केली आणि सगळ्या आपल्याला मूवी बघायला जायचं असं तिने सांगितलं. मधुभाऊंना एका कामासाठी बाहेर जायचं होतं म्हणून ते बाहेर गेले होते आणि आम्ही सगळे सिनेमा बघायचं म्हणून तिकडे गेलो होतो.
प्रियासुद्धा आमच्याबरोबर होती. आम्ही आतमध्ये जायला लागलो, पण मात्र तेवढ्यात प्रियाचं पोट दुखू लागलं. मग त्याच्यानंतर प्रियाचं पोट दुखत होतं म्हणून आम्ही प्रियाला घरी जायला सांगितलं. पण मात्र प्रिया एकटी घरी जायला नको म्हणून आम्ही विलासला तिच्याबरोबर पाठवलं. विलास आणि प्रिया हे दोघीही घरी गेलेले होते आणि आम्ही तेवढे 2 तास सिनेमा बघत होतो. आणि मग सर मला त्याच्या पुढचं काही माहिती नाही. आम्ही 2 तास सिनेमा बघत होतो. त्याच्यानंतर आता हा सगळा प्रकार घडला. मधुभाऊ आश्रमामध्ये गेले. विलास आणि साक्षी यांच्यामध्ये कसली तरी झटापट झाली आणि त्यातच आम्हाला विलासचा खून झालेला दिसला. मग आता याच्यावरती अर्जुनला लगेच प्रियावरती बरोबर डाऊट येतो की प्रियाने सिनेमाची तिकीटं बुक करून दिली, म्हणजेच की ही शातीर प्रिया दुसऱ्या कोणासाठी काही न करणारी हिने चक्क सिनेमाची तिकीटं बुक करून दिली. म्हणजेच की या सगळ्यामागे प्रियाच होती आणि ही गोष्ट चांगलीच सिद्ध होते की विलास हा साक्षीचाच माणूस होता. त्यांना आश्रमामध्ये हे सगळे पेपर शोधायचे होते ना, म्हणून ते आश्रमामध्ये आधी गेले होते. त्यांना मोकळीक मिळावी म्हणून त्यांनी तुम्हाला सिनेमा पाहण्यासाठी पाठवून दिलेलं होतं. सायलीच्या सुद्धा ही गोष्ट लक्षात आलेली असते आणि अर्जुनला बरोबर एव्हिडन्स मिळालेला असतो. आता याच गोष्टीचा वापर करून अर्जुन कोर्टामध्ये बरोबर केस फिरवणार. मग आता मित्रांनो, नेमकं अर्जुन कोर्टामध्ये काय धुमाकूळ घालणार हे आपण पाहणारच आहोत. अर्जुन आता ही गोष्ट बरोबर सिद्ध करणार आहे की साक्षी आणि प्रिया या दोघी एकमेकींना आधीपासून ओळखत होत्या. साक्षी आणि प्रिया यांच्या दोघींचंही आधीपासूनच काहीतरी कनेक्शन होतं आणि तीच सर्व गोष्टी आता अर्जुन कोर्टामध्ये सादर करणार आणि ते सुद्धा पुराव्यासहित. अर्जुनला एक CCTV फुटेजसुद्धा मिळालेलं असतं. त्याच्यामध्ये प्रिया आणि साक्षी या दोघी खून होण्याच्या आधी एकमेकींना भेटलेल्या होत्या आणि त्या आधीपासून एकमेकींना ओळखतात. पण मात्र त्याच्यानंतर अर्जुन आता याचाच फायदा घेत प्रियाचे सर्व कॉल डिटेल्स काढतो. अर्जुन चैतन्यला सांगतो, या प्रियाचे मर्डर होण्याच्या आधीचे मला सगळे कॉल डिटेल्स हवेत. मग आता प्रियाचे कॉल डिटेल्स काढल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व साक्षीचे नंबर, विलासचे नंबर असतात. हा एक फुल प्रूफ एव्हिडन्स झालेला असतो. अर्जुनला प्रियाचे कॉल डिटेल्स मिळालेले असतात आणि ज्याच्यामध्ये साक्षीचे नंबर्स असतात आणि त्याचबरोबर अर्जुनला एक धमाकेदार गोष्टसुद्धा मिळालेली असते. मग आता मित्रांनो, नेमकं ती धमाकेदार गोष्ट काय हे आपण पुढे बघणारच आहोत. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हिअरिंगच्या दिवशी पहिल्यांदा प्रियाला अर्जुन विटनेस बॉक्समध्ये बोलवण्याची परमिशन मागतो. प्रिया विटनेस बॉक्समध्ये आल्यानंतर अर्जुन तिला पहिला प्रश्न विचारतो, प्रिया किल्लेदार, मला फक्त एकाच गोष्टीचं उत्तर द्या, साक्षी आणि तुम्ही आधीपासून एकमेकांना ओळखत होतात का? याच्यावरती प्रिया आता डोळे मोठे करून अर्जुनकडे पाहायला लागते. ती घाबरून जाते आणि नेमकं काय करायचं असा विचार करू लागते. मग तसाच आता प्रिया सांगू लागते की नाही, मी साक्षीला आधीपासून नाही ओळखत. साक्षी जेव्हा आश्रमाचे पेपर्स घेऊन आश्रमाची बोलणी करायला आश्रम घेण्यासाठी जेव्हा ती घरी आली होती तेव्हा मी तिला पहिल्यांदा पाहिलं आणि त्याच्यानंतरच आमची ओळख झाली आणि आत्ताचं हे.
मग याच्यावरती अर्जुन लगेच म्हणतो, बरं ठीक आहे, तुम्ही शुअर आहात तुमची आणि साक्षीची काही ओळख नव्हती? याच्यावरती प्रिया सांगते की नाही, काहीच ओळख नव्हती. तर मग अर्जुन लगेच प्रियाचे कॉल डिटेल्स हे कोर्टामध्ये सादर करतो. अर्जुन ते CCTV फुटेजसुद्धा कोर्टामध्ये सादर करतो की ज्याच्यामध्ये साक्षी आणि प्रिया या दोघीही कुणाच्या आधी बोलताना आहेत. आता या सर्व गोष्टी समजल्यानंतर प्रियाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. सर्वच आता आश्चर्याने पाहायला लागतात. प्रियाचं पितळ आता बरोबर इथे उघडं पडलेलं असतं. प्रिया ततमम करू लागते. तिला नेमकं काय सांगावं, काय बोलावं काहीच समजत नसतं. आणि अर्जुनच्या हातामध्ये लागलेली धमाकेदार गोष्ट म्हणजे साक्षी आणि प्रिया यांच्या दोघींचंही कॉल रेकॉर्ड की ज्याच्यामध्ये आश्रमाबद्दल बोलणं सुरू होतं. असं बोलणं सुरू होतं की जो काही आश्रमाचा प्लॉट आहे तो साक्षीला विकत घ्यायचा आहे, पण मात्र मधुभाऊ विकत द्यायला तयार नाही आहेत, कसेच द्यायला तयार नाही आहेत. म्हणूनच प्रिया त्याच्यासाठी साक्षीची मदत करणार, तो प्लॉट साक्षीला घेऊन देणार, आश्रमाचे पेपर साक्षीला देणार आणि त्याच्या बदल्यात साक्षी प्रियाला पैसे देणार, तिला मालामाल करून टाकणार. आता हेच ते सगळं कॉल रेकॉर्डमध्ये असतं. आणि हे सगळं कॉल रेकॉर्ड ऐकल्यानंतर साक्षी आणि प्रिया यांच्या दोघींची फुल बोलती बंद झालेली असते. त्यांना आता काय बोलावं, याच्यापुढे काय करावं काहीही समजत नसतं. आणि इथेच आता अर्जुनने अर्धी केस सॉल्व्ह करून टाकलेली असते की साक्षीनेच खून केला आहे, ते पण कशासाठी की त्या आश्रमाच्या प्लॉटसाठी, पेपरसाठी. आणि मग त्याच्यानंतर जज साहेब प्रियाला विचारत असतात की प्रिया किल्लेदार, तुम्ही साक्षी शिकरे यांना आधीपासून ओळखता, मग तुम्ही खोटं का बोललात की तुम्ही त्यांना ओळखत नाही म्हणून? आणि हे पेपर्स वगैरे काय सगळं बोललं आहे हे सगळं तुम्ही आम्हाला एक्सप्लेन करा. आता याच्यावरती प्रियाला काय सांगावं, काय बोलावं काहीच समजत नसतं. तर मग मित्रांनो, प्रिया नेमकं काय खोटं एक्सप्लेन करणार आणि प्रिया नेमकं काय करणार, साक्षीसुद्धा काय करणार, दामिनीचा तर पर्दाफाशच अर्जुनने पूर्ण करून टाकलेला असतो. मग आता मित्रांनो, अर्जुन नेमकं पुढे काय धमाका करणार हे आपण पाहणारच आहोत. ते पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असल्यास लगेच लाईक करा. धन्यवाद.